नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक दोन. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न पहिला, अ गाळलेल्या जागा कंसातून शोधून लिहा. कंसात शब्द दिले सामाजिक समस्या, प्रवृत्ती, चुंबकत्व, एकरेखीय, धूळ व बर्फ आणि सूर्य. अ चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला टिंबटिंब प्राप्त होते. उत्तर चुंबकत्व. धूमकेतू हे टिंबटिंब पासून तयार झालेले असतात. उत्तर धूळ व बर्फ. ध्वनी प्रदूषण ही एक टिंबटिंब आहे. उत्तर सामाजिक समस्या. प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान टिंबटिंब आहे. उत्तर सूर्य. धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आहे मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. योग्य जोड्या लावा. गट आरसा, उलट प्रतिमा, काजवा, दीप्तिमान, सुछिद्र प्रतिमा ग्राहक, दीप्तिहीन आणि चंद्र परावर्तन. किती बरोबर ते ठरवा. मोठा आवाज हा कर्कश वाटतो. उत्तर बरोबर. चुंबक तापवले की त्यातील चुंबकत्व वाढते. उत्तर चूक, त्यातले चुंबकत्व कमी होते. सूर्य हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. चूक, बुध हा सूर्या सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. ध्वनी लहर म्हणजे ध्वनीच्या कंपनांची लाट असते. हे मात्र बरोबर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व मित्रांसुद्धा व्हिडिओ शेअर करा. या पेपरचा तुम्हाला परीक्षेमध्ये साधा व्यक्ती येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला खूप पुढे. बघा, प्रश्न दुसरा, खालील कामे करण्यासाठी कोणती यंत्रे वापराल त्याचे प्रकार लिहा. भाजी चिरणे, विळा किंवा चाकू यंत्राचा प्रकार साधे यंत्र. विहिरीतून पाणी काढणे, मोटर पंप यंत्राचा प्रकार गुंतागुंतीचे यंत्र. पापड भाजणे त्यासाठी उलथणी किंवा चिमटा यंत्राचा प्रकार आहे साधे यंत्र. कोणता चुंबक वापराल? कचऱ्यातून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे तर या ठिकाणी आपण पट्टी चुंबक वापरू. तुम्ही जंगलात वाट चुकला तर या ठिकाणी आपल्याला सूची चुंबक मदत करेल आपल्याला उत्तर दिशा शोधण्यासाठी. खिडकीची झडप वाऱ्यामुळे सतत उघड बंद होत राहते, यासाठी आपण नालाकृती चुंबक वापरू शकतो. वर्गीकरण करा. तरफ, कप्पी, शिवणयंत्र यांचे आपल्या योग्य साधे यंत्र आणि गुंतागुंतीचे यंत्र टाकायचे आहे. त्यामध्ये साधे यंत्र आहे तरफ, कप्पी, उतरण, पाचर, सुई, जिना, घसरगुंडी, ओपनर आणि सुरी. गुंतागुंतीचे यंत्र आहे यामध्ये शिवण यंत्र, सायकल आणि क्रेन. कारण यामध्ये अनेक साधे यंत्र एकमेकांना जोडून गुंतागुंतीचे यंत्र तयार झालेले असतात.
बघा मित्रांनो, पुढे जाऊ. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. चंद्र, मंगळ, पृथ्वी, सूर्य. या ठिकाणी चंद्र हा उपग्रह आहे, बाकी ग्रह किंवा तारे आहेत, त्यामुळे चंद्र हा वेगळा शब्द येईल. डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू आणि वाहता वारा यामध्ये सर्व हे पारंपरिक स्रोत आहे. वाहता वारा वारा मात्र हा ऊर्जेचा अपारंपरिक स्रोत आहे, म्हणून यामध्ये वाहता वारा हे आपलं उत्तर असणार आहे. गतीचा प्रकार ओळखा. पृथ्वी सूर्याभोवती फिरणे याला वर्तुळाकार गती आपण म्हणतो. आकाशातून पडणारी उल्का ही एक रेषीय गती आहे. पाण्यात पोहणारा मासा ही सुद्धा एक रेषीय गती आहे. आणि सतारीची शर्यत चाल आंदोलित गतीचं उदाहरण आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवून त्यांना सुद्धा परीक्षेसाठी अभ्यासासाठी मदत करा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. वजन म्हणजे काय? उत्तर, वजन म्हणजे वस्तूवर कार्यरत असलेले गुरुत्वीय बल होय. न्यूटनने प्रकाशाविषयी कोणता ग्रंथ लिहिला? तर न्यूटनने प्रकाशाविषयी ऑप्टिक्स हा ग्रंथ लिहिलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये त्याने प्रकाशाविषयी शोध मांडून ठेवलेले आहे. कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? जेव्हा वस्तूवर लागू केलेले बल एखाद्या बलाच्या दिशेने विशिष्ट अंतराने वस्तू विस्थापित करते तेव्हा त्यास कार्य असे म्हणतात. म्हणजे बल आणि विस्थापन या दोन गोष्टीचा विचार कार्य मोजण्यासाठी. ध्वनी प्रदूषण म्हणजे काय? तर ध्वनी प्रदूषण म्हणजे प्राणी, मनुष्य, यंत्र यांच्यामुळे वातावरणात निर्माण झालेल्या व इतर मनुष्य किंवा प्राणी यांना बाधा पोहोचणाऱ्या आवाजामुळे निर्माण झालेली स्थिती होय. ध्वनी प्रदूषणाचे मुख्य स्रोत परिवहन प्रणाली, आवाज करणारी यंत्रसामग्री इत्यादी. बघा, सायकलला गुंतागुंतीचे यंत्र का म्हणतात? कारण सायकल बनवताना अनेक साधी यंत्र एकमेकांना जोडून तयार केली जाते. सायकलला लावलेली चाके, स्टीअरिंग, पेडल अशा प्रकारच्या साध्या यंत्रांचे भाग एकत्र जोडले की सायकल तयार होते. बघा, फरक स्पष्ट करा. स्नायुबल व यांत्रिक बल. तर स्नायुबल म्हणजे काय? तर स्नायूच्या साहाय्याने लावलेल्या बलाला आपण स्नायुबल म्हणतो. यांत्रिक बल म्हणजे काय? तर यंत्राच्या साहाय्याने लावलेल्या बलाला आपण यांत्रिक बल म्हणतो. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. हे सर्व फ्री आहे. उलट तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आता दुसरा प्रयोग बघूया. आपण रोजच्या जीवनात स्नायुबलाचा वापर करून अनेक कामे करतो. उदाहरणार्थ चालणे, धावणे, सायकल चालवणे इत्यादी. तसेच यांत्रिक बल सुद्धा आपण बरेच वापर करतो. आपण रोजच्या जीवनात यांत्रिक बलाचा वापर करून अनेक कामे करतो. उदाहरणार्थ मोटरसायकलने प्रवास, ट्रॅक्टरने शेत नांगरणे. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा व्हिडिओमध्ये. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.